नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
NCAP मधून सुचवलेली कामं मंजूर न झाल्यास आयुक्तांच्या समोर ठिय्या आंदोलन करू, खासदार प्रणिती शिंदे. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सोलापूर शहरातील अनेक भाग जलमय झाले असून नागरिकांचे प्रचंड हाल झाले. या पार्श्वभूमीवर सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी पाणी साचलेल्या विविध भागांना भेट देऊन नागरिकांची विचारपूस केली आणि नाल्याची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यानंतर त्यांनी सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि इतर अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेतली. यावेळी खासदार शिंदे म्हणाल्या की,
का महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल आणि परवा जी सोलापुरात अतिवृष्टी झाली आणि लोकांना दिशाभूल करण्यात आलं, लोकांची दिशाभूल करून लोकांना सांगण्यात आलं की एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस कधीच सोलापुरात पडला नव्हता. ही चुकीची माहिती एकतर आयुक्तांनी आपल्या समोर आणली, महापालिकेने आपल्या समोर आणली. दुसरी चुकीची माहिती जी आयुक्तांनी समोर आणली की हे नॅशनल हायवेच्या काही चुकांमुळे आहे की एवढे त्या ठिकाणी फ्लडिंग झालं. ही साफ चुकीची माहिती आयुक्तांनी रेकॉर्डवर आणली आहे. आपण एवढे वर्ष बघतो, सोलापुरात पहिल्यांदाच एवढा पाऊस पडला असा नाही आहे. सोलापुरात ह्या पद्धतीचा पाऊस अनेकदा पडलाय, पण एवढी वाईट परिस्थिती कधीच उद्भवली नव्हती. काही ठराविक लो लाईंग एरियाज असतात, शास्त्रीनगर असतात, तो परिसर असतो, तिथे कुमार चौक असेल तिथे पाणी तुंबतं, बाकी कुठूनही कंप्लेंट होत नाही. जेव्हा आम्ही होतो महापालिकेत तेव्हा हे सगळं त्याचा निचरा झाला आणि आज तिथे त्या भागात तुम्हाला पाणी तुंबताना दिसलं नाही. जेव्हा सोलापुरात एक पर्टिक्युलर एम एमच्या वर पाणी येत पडतं तेव्हा तिथे पहिला रिझल्ट आपल्याला तिथे पहिले तुंबलेलं दिसून येतं. ह्या वेळेस तिथून एकही तक्रार आली नाही. उलट शेळगी परिसर, मित्रनगर परिसर, त्या हद्दवाढ भाग जो आहे, ब्रह्मदेव नगर असेल, सैफुल असेल, तिथे आपल्याला पाणी मोठ्या प्रमाणात तुंबताना दिसलं. महत्वाची गोष्ट म्हणजे जिकडे अमृतची कामं म्हणजे ड्रेनेज, अमृत योजना ही महाराष्ट्र शासनाकडून मोठी योजना, ड्रेनेजची कामांसाठी पैसे मिळालेले, जिथे अमृतची कामं झाली आहेत म्हणजे जिथे झालंच नव्हतं पाहिजे, जिथे ड्रेनेजचं पाणी बाहेर पावसाचं पाणी बाहेर निघायला पाहिजे होतं, तिथेच आपल्याला हे पाणी तुंबताना दिसतंय. रस्तेवर, घरं खाली, घरांमध्ये इथपर्यंत पाणी गेलंय लोकांच्या, त्या सगळ्या परिसरात आतापर्यंत पाणी आहे, JCB पोचलं नाहीये. म्हणजे तुम्ही बघताय लेवल ऑफ करप्शन, कुठून कुठे करप्शन येत आहे. अमृतची कामं झाली आहेत, तिकडे पाणी तुंबतंय, अजूनही JCB लोकांच्या घरी पोचले नाही आहेत. एवढा रेन त्या ठिकाणी पाऊस पडलाच नाहीये, जो दरवर्षी पडतो तेवढाच प्रमाणात पडलाय. पण मागच्या 2-3 वर्षात महापालिकेमध्ये इलेक्शन झाले नाही आहेत, प्रशासकांनी सगळं हातात घेतलंय, अधिकाऱ्यांनी सगळा कारभार हातात घेतलाय, लोकप्रतिनिधी नसल्यामुळे एक प्रकारचा दबाव नसल्यामुळे हे सत्ताधारी पक्ष आणि अधिकाऱ्यांमध्ये मिलीभगत असल्या कारण आज सोलापूर शहरामध्ये ही अवस्था आज आपल्याला दिसून येते. तुम्हाला आठवत असेल 2 वर्षाखाली जेव्हा कुमार चौक तुंबलेला तेव्हा मी स्वतः त्या ठिकाणी गेली होती आणि मी ठिकठिकाणी जाते, काडादी चाळीत हा विषय होता. आज तुम्हाला ते होता दिसत नाही, कारण का तातडीने आम्ही ते काम हातात घेतो. आज इकडे फक्त फोटो सेशन केले जातात. आज इकडे जणू काय पालकमंत्री फक्त शहरासाठी आहेत असं. अतिवृष्टी गावात पण झाली आहे, गावात पण अतिवृष्टी झाली, तिथे नाही गेलेले आपल्याला दिसत आहे. आणि सत्ताधारी पक्ष आणि अधिकाऱ्यांमध्ये एक प्रकारचं खूप मोठं रॅकेट दिसून येतं आणि भोगावं सर्वसामान्य सोलापूरकरांना लागतंय. आणि आता ठीक आहे, तुम्ही म्हणता ना पाणी आहे, एवढं पाणी जास्त प्रमाणात पाऊस पडलाय, ठीक आहे, जास्त प्रमाणात पाऊस पडलाय तर रोज पाणी द्या, रोज पाणी द्या. आता ह्याच्यानंतर पाऊस थांबल्यानंतर तुम्हाला एका नळातून पिण्याच्या पाण्यामध्ये आळ्या आलेले पण दिसणार आहे, दूषित पाणी पण तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. मी तुम्हाला लिहून देते. दुसरी गोष्ट NCAP. NCAP हा केंद्र शासनाचा निधी असतो. सगळ्या लोकप्रतिनिधींना अक्रॉस पार्टी लाईन्स, तिकडे भेदभाव करायचा नसतो, सगळ्या लोकप्रतिनिधींना ते विचारधीन घेऊन आमची यादी मागून मगच NCAPचं टेंडर प्रक्रिया झाली पाहिजे. इकडे काय दिसून येत आहे, माझं पत्र 21 जुलैला आयुक्तांकडे जातं, त्याच्यानंतर फोन जातो की माझी कामं का घेतली गेली. आणि माझी म्हणजे माझी वैयक्तिक कामं नाही आहेत, पूर्ण सोलापूर शहरामध्ये सुचवलेली रस्त्याची कामं आहेत, सुशोभीकरणाची कामं आहेत, ड्रेनेजची कामं आहेत, जी आमच्या सगळे नगरसेवकांकडून घेऊन कंपाईल केलेली यादी 21 जुलैला आयुक्तांच्या कार्यालयात पोचते. त्याचे इन्व्हर्ट पण साधा कॉर्पोरेशननी आम्हाला दिलं नाहीये. मी आयुक्तांना सांगते की आमची कामं दिलेली सुचवलेली घेतली गेली नाहीयेत, त्याच्यावर पण काही केलं गेलं नाही. 4 दिवसांनी घाई गडबडीत शनिवार रविवार असताना सुद्धा टेंडर प्रक्रिया पार पाडली. मुद्दामून आमची कामं डावलली गेली. आता रेकॉर्डवर येऊन आयुक्त म्हणतात की आम्ही जर घेतलेली कामं कट केली तर आम्ही अडचणीत येऊ. म्हणजे हा क्लिअर कट आरोप आहे भाजप आणि सत्ताधारीवर की हे प्रेशरनी ही कामं करण्यात आली आहे. आणि ठीक आहे, तुम्ही तुमची लिस्ट द्या, पण सांगण्यात आले की खासदारांनी जर यादी दिली तर त्याच्यावर लक्ष देऊ नका आणि ती एक पण काम घेऊ नका. हे सरासर आज दिसून येत आहे. सोलापूरकरांचा केलेला हा अपमान आहे. आणि फक्त महापालिकेमध्ये जेव्हा लोकप्रतिनिधी नसतात आणि फक्त अधिकाऱ्यांवर सगळं दिलं जातं तेव्हा काय होतं, पूर्ण सिस्टीम कोलॅप्स होते आणि भोगावं सर्वसामान्य सोलापूरकरांना लागतं, हे दिसून येतं. एवढे वर्ष आम्ही पण सत्ता बघितली, पण एवढं गलिच्छ आणि एवढं खालच्या पातळीचं राजकारण हे कधीच झालं नव्हतं. एक नवीन लो ज्याला म्हणतात ते भाजपकडून आणि सत्ताधाऱ्यांकडून आपल्याला होताना दिसतंय. हा आमचा आरोप आहे. आणि आयुक्तांना आज आम्ही सांगितलंय, जोपर्यंत NCAPची ती लिस्ट तुम्ही रिवाईज करत नाही जोपर्यंत आम्ही दिलेली सोलापूरकरांसाठी रस्त्याची कामं असतील, इतर कामं असतील, जोपर्यंत तुम्ही घेत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. त्यांनी शब्द दिलाय की मंगळवारपर्यंत रिवाईज लिस्ट करून आम्ही दिलेली सगळी कामं ते घेतील आणि आम्हाला कळवतील.
अधिकारी.